गुड मॉर्निंग, शुभ सकाळ. अगो बया, ज्ञानेश्वरी काय करते या? झाडून काढते या. बरोबर स्वच्छ तर झाली. अगो माझी बाबडी, अगो माझे चिमणी, गुजू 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 गुजू. असं ते इकडं माझे चिवलो
काढून द्या.
चिवली माझी.
बाबाला काढून द्यायचं नाही तुला. उद्या घेते ना.
अगं, इकडे बघितलं की येतं.
उद्या घेते ना.
बरं, असू दे. अरे अन्या, कर की आंघोळ. कसा तुझा मुखा तरी घ्यायचा वाशी तू सगळं. आलो आलो दाजी, आलो. आंघोळ कर अन्या, आंघोळ कर. काय झालं? हाय, सकाळ सकाळ म्हणलं चला एक मोकार व्हिडिओ बनवू नॉन स्टॉप. इथं काय काय चाललंय, कोणा कोणाचं धावतो. नक्कीच आवडेल. सबस्क्रायबर बी वाढले ती ती भलतीच लय आणि लाईक बी करता येते मी, काय विषयच नाही. पाऊंडर जरा जास्त झाली का? बरं, असं होऊ द्या थोडंफार, एवढं तेवढं होय असतंच की का नाही. इकडून अंकुश दाजी आले तर इथं. अय अनुष्का, काय करते, काय करते का बा? सकाळ सकाळ व्हिडिओ टाकते होय.
व्हिडिओ टाकते.
बरं, टाक टाक. काय मग दाजी?
काय नाही बघा, निवांत चाललंय.
निवांत.
आलोया.
रात्री चालता काय?
हा, रात्री आलो.
लय उन्हाला बसला इथे तर कोणीच नाही.
बरोबर ते.
उन्हाला गार लागते का?
हा.
बर, गार लागते हं?
लय लय.
गार लागते. अंकुश दाजी तर माहिती झालं की सगळ्यांना होय.
हा.
राजरीच आहे दाजी, राजरीच.
पाण्याची बाटली भरून.
दाजी रात्री आलं होतं, रात्री आलं होतं, आता निघाले इथं. तर आई निघाली गाणगापूरला. होय आय, गाणगापूरला चालली होय. परत ती कसं कसं निघाली?
आय मामाच्या आई निघाली.
हा.
मामाच्या निघाली.
मामाच्या आई निघाली होय. आणि दुसरं कोण आहे?
कोण नाही, आम्ही दोघीच.
अरे काय आता हेच दत्त जयंती काय?
काय आता इथं? हसून दे, मार्गशीर महिना आहे, महत्वाचं ते.
मी म्हणलं रामामच येते ते, इथे गाडीत चाललंय.
नाही, गाडी चालली.
हा, मग दाजीन बरं बेगून पर्यंत जाते का?
हा हा.
बरं.
थांबा, मामा येते ते.
हा?
10 मिनिटात आल्यात जाऊ.
कोण?
मामा.
कुठं? ए, पाण्याची बाटली आणली ज्ञानेश्वरी.
आता नेहमी कवा ऐकायची तुझं? मग बारकेली पोरं कुठ्याचा आला होता तिथं? हा. दूध न्यायला आला होता. बंडूच आहे. बंडू शिंदे.
तुमच्यातनं दूध.
हम्म. काय ग जेवलो? बर, काय नाही. किती आहे दूध? किती या?
भरत असेल काय माहिती आता.
तरी किती भरतंय ग असं म्हणतो.
7-8-9 लिटर भरत.
7-8-9 लिटर लोक बोलतात दूध होय मग. आणि मग काय करताय पैसे तुम्ही?
देऊ का तुम्हाला?
अगं मला नको विचारतोय, विचारतोय का माणूस?
आमच्या आम्हाला असतात की धंद. आमच्या आम्हाला लागतात, आमच्या मागे लय कुठं नाही तर आम्हाला जगवायचेत माणसं.
अरे कशी उचाकती बघितलं का माझ्या मैत्रिणींना?
म्हणून म्हणलं मग आम्हाला माणसं जगवायच्यात.
अरे विचारतोय, आज लईच भारी साडी घातली लाल लाल. अरे वा, टमाट्याची भाजी ही आवडते. नाही काय झालंय असं रेशमाला वाचकायची सवय मॅटर ही
हो हाय की सगळं नीट वागल्यावर माणूस कशाला काय म्हणू.
ती. अगं पण नीट वागायचं ह्यात काय काय मी विचारलं तुला किती जातंय आणि काय करताय पैसे, कशी वाचकली
आम्हाला लागते तर काय करताय म्हणजे
कशी वाचकली. थांब आई चालली, थांब आई पण तिथं आई मामाची आली.
आली.
बरं जा जा मग लवकर.
चल चल वा.
हा जाऊ
हा जा
येऊ का मग?
दे जाऊ दे.
तू घरी आता लवकर.
हा हा हाय हाय. तर मामाच्या आई आई निघाल्या तर नेमक्या गाणगापूरला. ती मामाच्या आईचं असतं दरवर्षी. मामाची आई, मामाची आई म्हणजे कोण? मामाची आई आजी बी म्हणतात काय काय जण चेवी घेते तिकडे झोका पटांगणात. चला ने ने जेवायला अन्या चला बानो कुठे बांध?
चपाती व्हायची थांबा.
ओय चपाती व्हायची. बर बर बर
झाली लगेच चपातीच लाटायची आता.
बर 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 होऊन दे होऊन दे निवांत होऊन दे, काय गडबड नाही बघ, न्यार होऊन दे. मला वाटलं झालंय ग म्हणून मी नाही तर तुझ्या मनात यायचं काय ते डोक्यात. आज भलतीच साडी भारी घातली लाल लाल. हा हा आणि लई चुकली काय चालली गाणगापूरला म्हणून तुला राग आलाय होय ग?
हो घातली की. हो तसं झालंय बरोबर, तसं झालंय.
आ अगे म्हणते ग.
तुम्ही काय म्हणता मग आता आम्ही काय करू?
तसं नाही, मला वाटलं आई गेले मग गाणगापूरला तुला राग येतोय का?
मला काय रागायची संबंध बघ आता.
मग चुकली का अशी ग? टेन्शन मध्ये असले की ते.
हो
हा होय आय रेश्मा लय टेन्शन मध्ये असते.
काय मला चपात लाटायचं उरकायचं पडलंय मला, गुरांना एकदा खाया टाकाय जायचंय.
अगं राहू दे, टाका येईल काय त्याला एवढं खात्यालीच लय तुझी जीवाला आरण लागून किती ते गुरं टाकू इकून मी डोक्याला त्रास नाही.
टाका की मग, मी कुठं काय म्हणली.
बोलू काय गेली तर गुरांना बिरांना.
हो बोलवा की.
बरं बोलाव थांब. या बरं. टाकू ते तिन्ही कालवड देऊन गैर होते फक्त. नको जीवाला त्रास तुझ्या. तुझ्या मड्याला करा. आई जाईल अशी कुठे बी निघून चार चार दिवस यायचीच नाही आणि तुझ्या जीवाला त्रास.
हो हो. तुम्हाला तर नाही ना मी काम सांगितलं, माझी मी करते ना.
तसं नाही, पण तुला पटतंय काय हे?
मला पटत, तुम्हाला नसेल पटत.
मग अशी चेहरा तोंड टाकू नको ग तू चेहरा. हा औ काय म्हणतोय म्हण, तोंड टाकू नको ग तू.
काय? हो.
तू हास थोडी खुशीत बोल. हा
काय ठेवलंय बोलाय दोघं?
काय ठेवलंय बोलायचं तर म्हणजे काय केलंय, काय केलंय म्हणून? होय काय केलंय?
हा तुमच्याच मनाला विचारत जा तुम्ही स्वतःच्या.
आता कमाल लागली. सांग की तू काय.
थोडं माग सरा बाजल.
वा काय वास सोडलाय. बरं बरं. आ ला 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 ला. अयो ला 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 ला. होय नको डबल डबल चपेत जाऊ, मरायला लागल्या की झाली तू चपेहून. तब्येत किती वाळून वाळून चालली तू.
तुम्हाला त्याचं काय देण देणं?
हम्म. त्याचं कुठं काय घेणं देणं, पण काही म्हणा आज रेश्मा नाराजच आहे. आई गेली रेश्माच्या मड्याला कार करून, गुरांचं धुण्याचं स्वयंपाकाचं. होय हा
हो ना, बरोबर आहे तुमचं, नाही काय चुकत.
बरोबर का?
हो.
आज काय बायको हसत नाही, आज लय नाराज आहे, सुकली सगळी, थोडी बी हसा नाही आज किंचित बी. काय बरं. हसनच जाऊन दे. चला ह्या गोष्टी करतो बंद. हे काय केलं? पाणी कुठनं सांडलं कसं?
आंघोळ केली की तू?
अगं ने ने मम्मीला चपात्या हे करू लाग बा, अशी काय येड्यागत करते तू?
तर तर तू आंघोळ करते, दूध घालायला जायचं, ते दूध ओतून
चपात्या केल्या ते.
केली का आंघोळ?
द्यावं लागतंय, नाचतंय म्हणून.
अन्नाला की अन्नाची आंघोळ कधी झाली ती फोन बघत बसून.
तू केली का आंघोळ?
अहो पाणी तापते.
अरे चपात्या करू लाग जाऊन तिला बाजूला बस इथे चल.
लयच अवघड खेळ आहे काय म्हणावं काय नाही काय
तिला करते तर ते करी की.
आजी गेले त्याच्या मड्याला कार करू नको तू.
काय कळा नाही मला तर ह्यांचं. लयच अवघड झालंय या.
कुणाचं कुणाचं?
त्याला म्हणा जा ते दूध घालायला परदेशीने.
अगं जाईल की लगेच नसतंय बे, काहीतरी ते.
नाचतंय म्हण काय झालं तरी पण तसं होतं या.
अगं थंडीचा दिवस आहे रे रेश्मा, उगा तू येळ लावायचं ते काम करत जाऊ नको. किरकिर कुठल्या गोष्टीनं करत जाऊ नको. लेकरं अजून आंघोळ्या करते तिथं, आता शिक 9:30 वाजलेत.
9:30 त्यांना 10ला शाळेत जायचं असतं.
हो.
बसा की, कशाला व्हिडिओ इज्जत घालवते आमची.
अगं 10ला मग आता कसं आहे, ज्ञानेश्वरी 10 वाजेपर्यंत शाळा आंघोळ होईल बाळाची. आणि मग हे काय, ह्या बी बाळाची रेडी झाली, जा दूध जा.
जा आधी दूध घालून याला. कुठं दूध? तो तिथे केटली आहे.
अरे अन्या, लवकर उठत जा बाळा, असं का करतो?
आज किती लवकर उठलोय पप्पा, सगळं झालंय माझं आता, डबा बाटली भरून.
काय चलिंत्र बिघडले तिथला का तुमची सगळ्यांची? आ
म्हणजे आम्हीच बावळाट.
अगं रेश्मा, बाळाचा संबंध नाही काय, पण चाललाय ते आपला. तो किती किरकिर करशील तू, किती छळशील किती तू छळाव की त्या छळण्याला माप असते की.
तुम्हाला का पोरांना?
पोरांना म्हणा.
तुमच्याकडे ठेवू का उंडगं करून?
उंडकं म्हणजे मी काय उंडकपणा केलाय? मी काय केलंय म्हणून?
म्हणून पोरांना ठेवू का उंडगं करून म्हणून?
अरे तसं नाही, मी असं काय केलंय सांगतो.
हं?
काय बोलतील का?
गाडीची चावी ती घावा नाही दुसरी कुठं ठेवली नेनूला विचार रात्री. ती दुसरीच गावली मला.